नमस्कार मित्रांनो, मी सूरज कुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. तर मित्रांनो, आज आपण माणगाव तालुक्यामधील एक ऐतिहासिक गाव आहे ज्याचं नाव आहे तिलोरे. या ठिकाणी आपण आज व्हिजिट करणार आहोत. या ठिकाणी असणारे खंडोबा महाराज मंदिर या ठिकाणी आपण आज जातोय. या ठिकाणी असणारे खंडोबा महाराज मंदिर किंवा परिसर याबद्दलची थोडीशी आपल्याकडे काही माहिती आहे, ती मी तुम्हाला आज देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ कुठेही न स्किप करता पाहत राहा. तर मित्रांनो, फायनली आपण खंडोबा मंदिराच्या टेकडीवरती पोहोचलो आहे. साधारणतः गावच्या फाट्यापासून दीड किलोमीटर ते दोन किलोमीटर आपल्याला वरती प्रवास करावा लागतो. या ठिकाणी रस्ता चांगला आहे, बाईक किंवा छोटी फोर व्हीलरने आपण या ठिकाणी प्रवास करू शकतो, येऊ शकतो. आणि इथं आल्याच्या नंतर आहे ना मित्रांनो, समोरच रस्त्यालगतच आपल्याला खंडोबा मंदिर पाहता येतो. मित्रांनो, हे समोर मंदिराच्या समोरून आपण पाहतोय, हा समोरचा परिसर जो दिसतोय हा माणगावचा परिसर आहे. आणि माणगावच्या परिसरामध्ये असणाऱ्या ह्या काही बिल्डिंग्स किंवा हा राष्ट्रीय महामार्ग आपल्याला या ठिकाणाहून पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा समोर आपल्याला राष्ट्रीय महामार्ग पाहता येतोय, जो की खंडोबा मंदिर परिसर या टेकडीवरनं आपण पाहतोय. आणि समोर हा खंडोबा मंदिर.
माणगाव तालुक्यातील प्रतिजेजुरी म्हणजे तिलोरे गावातील खंडोबा मंदिर दर्शन. माणगावमधील तिलोरे गावच्या उत्तरेकडील टेकडीवरती किंवा डोंगरावरती असलेले हे टुमदार असं खंडोबा मंदिर. या खंडेरायाच्या मंदिरामध्ये चंपाषष्ठीची धामधूम चालू असते. महाराष्ट्रात खंडोबाची जवळपास दोनशे पंचेचाळीस स्थान सांगितले आहे. त्यापैकी जे अकरा महत्त्वाची मानली जाणारी स्थानं त्यापैकी कडेपठार, निमगाव, पालीपेंबर, नळदुर्ग, शेंगूड, मल्हारपेठ याचबरोबर आमच्या माणगाव तालुक्यातील तिलोरे येथील महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं म्हणजे हे खंडोबा देवस्थान. या ठिकाणी तेळ गाळण्याची प्राचीन कालखंडात मोठी वसाहत होती, म्हणून या ठिकाणाला तिलोरे असं संबोधले जात असे. त्यामुळेच की काय आजही चंपाषष्ठी किंवा चैत्र पौर्णिमेच्या सोहळ्याची निमंत्रणाची सुपारी माणगाव शहरातील जाधव तेली कुटुंबाला दिली जाते. खंडेरायाच्या मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर बाहेर पडताना आपण ह्या ठिकाणी येऊन पोचतो. बरोबर मंदिराच्या मागच्या बाजूस आपल्याला हे कौलारू छोटेसं मंदिर पाहायला मिळतं. हे छोटेसे मंदिर महिषासुरमर्दिनीचे कौलारू मंदिर आपल्याला पाहता येतो. तर मित्रांनो, आपण या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला देवीचं दर्शन करणार आहोत आणि मंदिरसुद्धा दाखवणार आहोत. तर मित्रांनो, हा आहे कौलारू आणि जुना असं महिषासुरमर्दिनी भवानी मातेचं मंदिर. मंदिरामध्ये आतमध्ये ही अशी काहीशी आपल्याला मूर्ती पाहायला मिळते, जी जीर्ण अवस्थेत आहे.
मूर्ती पाहिल्यानंतर नक्कीच ही मूर्ती मराठा कालखंडातील आहे असं आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, हा आहे असा छोटासा कौलारू दगडाचा मंदिर. या ठिकाणी शिवपिंड, दीपमाळ आणि हा नंदी जो की त्याचा मुखाकडचा भाग आपल्याला दिसत नाहीये, हे पाहिल्यानंतर यावरून आपल्याला प्राचीन शिवालय असल्याचं अधोरेखित होतो. या ठिकाणी शिवपिंडी सुद्धा आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. शिवपिंडी नवीन मंदिरामध्ये आहे. चैत्र पौर्णिमेस या ठिकाणी यात्रा भरवली जाते. विशेष म्हणजे देवळाच्या या पटांगणामध्ये जी लाट फिरवली जाते ती लाट इंदापूर जवळच्या नगरोली गावातून परंपरेने दरवर्षी आणली जाते. जी समोर ही पाहताय बगाडावरती, हीच ती लाट आहे जी नगरोलवरनं आणली जाते. तर मित्रांनो, हा आहे समोर बगाड आणि त्याच्यावरती असणारी ही लाट. चैत्र पौर्णिमेमध्ये या ठिकाणी यात्रा उत्सव भरवला जातो. खंडोबाच्या या मंदिरातील दिवाबत्तीसाठी पंचवीस जानेवारी अठराशे चौसष्ट या दिवशी व्हिक्टोरिया राणीच्या काळात मिळालेली सदन आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मंदिराच्या पूर्व उतारेला आपल्याला एक पाण्याने भरलेला हौद पाहायला मिळतो. तसेच या हौदाजवळ पूर्वी गवळी लोकांची काही वसाहत होती, त्याचे अवशेष म्हणून आत्ता आपल्याला या ठिकाणी जोत्याचे अवशेष पाहायला मिळतात. कालांतराने ही गवळी मंडळी इंदापूर शहराजवळ राहण्यास गेले आणि त्याच ठिकाणी वास्तव्यास राहिले. गवळवाडी इंदापूर या ठिकाणचे जे गवळी आहेत ते मूळचे ह्याच खंडोबा टेकडीवरचे आहेत असं सांगितलं जातं. महिषासुरमर्दिनी भवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर समोर या ठिकाणी आपण आल्यानंतर हे काहीसे आपल्याला अवशेष या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी ही नंदी महाराजांची जीर्ण स्वरूपातली मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यासमोरच ही एक आकारावरूनच आपल्याला समजू शकते की ही गणेशाची मूर्ती आहे, ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. समोर एक भग्नावस्थेतली मूर्ती आहे आणि ही एक भली मोठी अशी मूर्ती आहे. नक्की मूर्तीचं स्वरूप काय आहे हे सांगता येणं अवघड आहे, पण तुम्ही पाहू शकता समोर ही पाषाणरूपी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. येथूनच आपण पुढे आल्यानंतर समोर हे शिवालय आपल्याला पाहायला मिळतं, जे की आता नव्याने त्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, आतमध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला दाखवतो की तर मित्रांनो, मंदिरामध्ये आपण एंट्री करताना समोर हे शिवालय आपल्याला पाहायला मिळतो, जे आता कंस्ट्रक्शन चालू आहे, नव्याने याचं बांधकाम चालू आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर पाहू शकता हे समोर असं महादेवाची आपल्याला पिंडी पाहायला मिळते. यावरती तांब्याचा किंवा तांब्याच्या धातूचा शेषनाग आपल्याला पाहायला मिळतो आणि उर्वरित साईडच्या भागामध्ये आपल्याला वारूळ पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हे आहे शिवालय, जे तिलोरे गावातील खंडोबा मंदिराच्या पाठीमागे असणारं हे शिवालय आहे. मल्हारी महात्म्य ग्रंथातील नोंदीनुसार खंडोबानी मणी व मल्ल या दैत्याशी मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेनुसार सहा दिवस लढाई केली आणि सहाव्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीला दोघांचा वध केला, म्हणून या सहा दिवसात खंडोबाचा उत्सव साजरा केला जातो. मंदिरापासून महिषासुरमर्दिनी भवानी मातेचं दर्शन घेऊन समोर जो बगाड दिसतो या ठिकाणाहून आपण असं सरळ आलो तर या ठिकाणी या बांबूच्या बेटाच्या जवळपास आपल्याला हा एक पाषाण पाहायला मिळतो. ह्या ठिकाणी दोन पायाचे ठसे आपल्याला पाहायला मिळतात. पाहू शकता या ठिकाणी एक आणि या ठिकाणी एक, म्हणजे दोन आणि दोन असे चार पायाचे ठसे आपल्याला या ठिकाणी पाहता येतात. नक्की हे पाय कोणाचे आहेत किंवा याला काय इतिहास आहे हे आपल्याला मिळालेलं नाही आहे किंवा आपण हे सांगू शकत नाही आहे. तर मित्रांनो, हे पहा, तसं पाहायला गेलं तर माणगाव तालुक्यामध्ये असे प्राचीन खूप महत्त्वाचे काही ठिकाणं आहेत, ज्या ठिकाणचा इतिहास आपल्याला माहीत नाही आहे किंवा अपरिचित आहे, हेच आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, माणगावातील प्राचीन इतिहास समजून घेताना प्रत्येकाने किंवा प्रत्येक माणगावकराने तिलोरेच्या या खंडोबाच्या टेकडीचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे. ह्या ठिकाणी असणारं हे खंडोबाचं मंदिर, समोरच असणारं हे महिषासुरमर्दिनीचं मंदिर, त्याच्या साईडला असलेलं महादेवाचं शिवालय, तसेच हे लाटेचं बगाड आणि उर्वरित हा परिसर, ह्या ठिकाणी ज्या घडलेल्या गोष्टी किंवा ज्या ठिकाणाला महत्त्व आहे, इतिहास आहे, हे जाणून घेणं प्रत्येकाचं काम आहे. निदान आपल्या ठिकाणी किंवा आपल्या जवळपास असणारे जे काही ऐतिहासिक ठिकाणे आहेत आणि त्याच्याबद्दलची जी काही माहिती आहे ही आपल्याला माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मंदिर परिसर अतिशय सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. निसर्गरम्य वातावरण आहे, शांतता आहे आणि मंदिर परिसरामध्ये हे असे तीन मंदिरं आहेत. शिवालय आहे, देवीचं मंदिर आहे आणि हे माझ्या पाठच्या साईडला पाहताय तुम्ही खंडोबाचं मंदिर आहे. हे आता नव्याने बांधलेलं मंदिर आहे मित्रांनो. ह्याचे ह्या ठिकाणी जुनं मंदिर होतं, तर ह्या जुन्या मंदिराचे काही अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात किंवा जे इथं ठेवलेले आहेत किंवा पडलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. जे पाषाणरूपी किंवा ते जी दगडं होती त्यापासून आधीचं जुनं मंदिर होतं ते आता ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेत. मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, पाहू शकता जे पाषाणरूपी मंदिराचे जे काही अवशेष होते पाहू शकता मित्रांनो. हे बघा, हे काहीसे जुने असे अवशेष आपल्याला या ठिकाणी मंदिराच्या परिसरामध्ये पाहता येतात. हे जुनी दगडं आहेत, जे जुन्या दगडापासून मंदिराचा पहिला जुना मंदिर होता. हे काहीसे दगडाचे खांब आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक हे पाषाण काहीतरी पाहायला मिळतो, जे की मंदिराचा भाग असू शकतो. आणि आत्ता हे नव्याने बांधलेलं मंदिर आपल्याला पाहता येत. माणगाव तालुक्यातील प्रतिजेजुरी म्हणजे तिलोरे गावातील खंडोबा मंदिर दर्शन. माणगावमधील तिलोरे गावच्या उत्तरेकडील टेकडीवर किंवा डोंगरावर असलेले हे टुमदार असं खंडोबा मंदिर.
मूळ गाभाऱ्यामध्ये आपल्याला समोर हे पाषाणरूपी खंडोबा महाराजांचं दर्शन होतं. ह्याच्यावरती भंडारा उधळलेला आहे आणि त्याचबरोबर समोर आपण पाहिलं तर लाकडाच्या स्वरूपामध्ये एक देवारा तयार केलेला आहे आणि यामध्ये सुद्धा खंडोबा महाराजांचं वाहन आणि खंडोबा महाराजांची मूर्ती असं स्वरूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच गाभाऱ्यामधील या खंडोबा महाराजांच्या देवालयाच्या साईडलाच आपल्याला ही तांब्याची एक शिवालय किंवा पिंड पाहायला मिळते. त्याभोवती आपल्याला नाग किंवा शेषनाग आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओसाठी आम्ही फार मेहनत करत असतो, माहिती गोळा करत असतो आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच प्रयत्न करत असतो की आपल्या जवळपास असणारे जे काही स्थळं आहेत किंवा ऐतिहासिक ठिकाणं आहेत ते तुम्हाला कळावेत, जे आपल्यापासून अज्ञात आहेत किंवा त्यांची आपल्याला आपल्याला माहिती नाही आहे. तर ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि त्यांचा इतिहास किंवा त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी ह्या उद्देशाने आपण ह्या व्हिडिओ करत असतो. तर मित्रांनो, आज तुम्हाला तिलोरे गावातील म्हणजे माणगाव तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे तिलोरे, या गावाच्या टेकडीवरती हे खंडोबा मंदिर आहे, ह्याची तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपली व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, comment करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मंदिराच्या आतमध्ये आपल्याला ही एक मूर्ती पाहायला मिळते. मित्रांनो, फायनली आपला व्हिजिट इथून झालेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघतोय. भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.